महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग केंद्रीय मंत्री माननीय सर्बानंद सोनोवाल यांनी जेएनपीए बंदराला भेट दिली. यावेळी जेएनपीए परिसरातील तीन सरोवरांच्या सौंदर्यवर्धन व पुनरुज्जीवन प्रकल्पांचे उद्घाटन केले. तसेच विविध पायाभूत सुविधा व विकास प्रकल्पांचा आढावा घेतला. यावेळी जेएनपीए अध्यक्ष उन्मेष वाघ, संजय सेठी, सचिव मनीषा जाधव आदी अधिकारी उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जातीसाठी असलेल्या आरक्षणात वर्गीकरण करण्याचा राज्य सरकारांना अधिकार असल्याचा आणि अनुसूचित जाती जमाती आरक्षणात क्रिमिलेयर लावण्याचे मत सर्वोच्च न्यायालयाने व्यक्त केल्यानंतर त्यावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी पक्षाच्या वतीने तीव्र विरोध केला आहे. या अनुषंगाने रामदासजी आठवले यांच्या भूमिकेला पाठिंबा देत उरण तालुका आरपीआय संजय गायकवाड यांनी उरण तहसीलदार यांना दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निवेदनातून भूमिका स्पष्ट केली आहे. केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग केंद्रीय मंत्री माननीय सर्बानंद सोनोवाल यांनी दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जेएनपीए बंदराला भेट दिली. यावेळी भारतीय पोर्ट व डॉक मजदूर महासंघाचे महामंत्री माननीय श्री सुरेश पाटील, श्री ज्ञानेश्वर सोनावणे, श्री अनिल चिचलेकर यांनी देशातील बंदर कामगारांची वेतनवाढ, पे फिगमेंट व कॅफेटेरिया भत्ता इत्यादी विषयी सकारात्मक चर्चा केली व तशा अर्थाचे सविस्तर निवेदन माननीय मंत्री महोदयांना देण्यात आले व बंदर कामगारांचा होऊ घातलेला वेतन करार लवकरात लवकर पूर्ण करावा ही विनंती करण्यात आली. याबाबत सर्व फेडरेशन सोबत दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इंडियन पोर्ट्स असोसिएशनच्या दिल्ली ऑफिसमध्ये बैठक बोलवण्यात आली आहे. बदलापूर शहरात आदर्श विद्यालय शाळेत दोन चिमुकल्यांवर सफाई कामगाराकडून झालेल्या अत्याचाराच्या क्रूर अमानुष घटनेचा निषेध महाविकास आघाडीतर्फे उरण येथील गांधी चौकात तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. उरण पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांनी पदभार स्वीकारल्यानंतर उरण तालुका मराठी पत्रकार संघातर्फे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष विरेश मोडखरकर, कार्याध्यक्ष संजय गायकवाड, सदस्य सुयोग गायकवाड आदी उपस्थित होते. उरण पूर्व विभागात सतत बारा ते तेरा तास विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने व आर डी एस एस आणि एस एस एम आर योजनेत मंजूर झालेली कामे लवकरात लवकर चालू करून कधीपर्यंत कामे होणार हे लिहून देण्याच्या मागणीबाबत उरण पूर्व विभाग मित्र परिवार यांनी उरण महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. वीज पुरवठ्याच्या गलथान कारभारामुळे पूर्व विभागातील नागरिकांनी अधिकाऱ्यांना सुनावले. याबाबत ग्रामस्थांच्या समस्या सोडवण्याचे महावितरण प्रशासनाकडून संदीप चाटे यांनी आश्वासन दिले. या प्रसंगी उरण पूर्व विभाग मित्र परिवाराचे प्रमुख गोरख ठाकूर, माजी जिल्हा परिषद सदस्य वैजनाथ ठाकूर, सुधाकर पाटील, प्रांजल पाटील, संजय ठाकूर, निशांत ठाकूर, हेमंत ठाकूर, विश्वनाथ घरत, मिलिंद भगत, विनोद पाटील, हितेश पाटील, अनिकेत ठाकूर, पराग ठाकूर, चेतन ठाकूर, कुमार ठाकूर, अमित म्हात्रे, प्रीतम म्हात्रे, संग्राम पाटील, राजेंद्र पाटील व विभागातील इतर तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण तालुक्यातील दादर गावातील शाळेत शिकणाऱ्या तीन अल्पवयीन मुलींची छेडछाड करणाऱ्या दोन परप्रांतीयांना गावातील महिलांनी बेदम चोप देऊन डांबून ठेवले. दादर सागरी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी हजर झाले व छेड करणाऱ्या दोन्ही परप्रांतीयांना पोलिसांनी अटक केली आहे. टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान गौरव सोहळा निमित्ताने घारापुरी, पुनाडे, भेंडखळ, वशेणी, सारडे, गोवठणे या ग्रामपंचायतींना टीबी मुक्त ग्रामपंचायत म्हणून प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. सदर कार्यक्रम एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उरण पंचायत समितीच्या सभागृहात कार्यक्रम संपन्न झाले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे निर्भीड शोध लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.